आजादी का अमृत महोत्सव.
आजादी का सफर आकाशवाणी समाचार के साथ।
भारताचा स्वातंत्र्यलढा आधुनिक जगातल्या महान लढ्यांपैकी एक आहे. आकाशवाणी रोज आपल्यासाठी घेऊन येत आहे या लढ्याची एक झलक.
अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला.
आजच्या भागात आपण महान राष्ट्रवादी स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं स्मरण करत आहोत. त्यांचा जन्म 28 मे 1883ला नाशिक जिल्ह्यातल्या भगूर इथं झाला होता. The Indian War of Independence 1857 या पुस्तकाचे लेखक तरुण सावरकर यांनी लंडनमध्ये तरुण स्वातंत्र्य सैनिकांचं नेतृत्व केलं आणि संपूर्ण युरोपमध्ये भारतीय स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा मिळवला.
अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला.
मॅडम भिकाजी कामा, श्यामजी कृष्ण वर्मा आणि मदनलाल धिंगरा यांच्या समवेत लंडनमधल्या इंडिया हाऊसच्या राष्ट्रवादी कार्याशी सावरकर संबंधित होते. पोलिसांनी सावरकरांना अटक करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते पॅरिसमधल्या भिकाजी कामा यांच्या निवासस्थानी गेले, पण अखेर त्यांना अटक करून मुंबईत आणून खटला भरण्यात आला. ब्रिटिश राजवटीविरुद्ध कट रचल्याचा आरोपही त्यांच्यावर होता. सावरकरांना दोषी ठरवून 50 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. 4 जुलै 1911ला त्यांची रवानगी अंदमान इथल्या सेल्युलर जेलमध्ये करण्यात आली. तुरुंगात सावरकरांनी हिंसाचाराचा त्याग करणाऱ्या निवेदनावर स्वाक्षरी केली. 1921मध्ये त्यांना रत्नागिरी इथं ठेवण्यात आलं आणि 1937मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या नवनिर्वाचित सरकारनं त्यांची बिनशर्त सुटका केली.
अग्नि जाळी मजसीना खड्ग छेदितो, भिऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो.
सावरकर जातीव्यवस्थेच्या विरोधात होते. कठोर जातीव्यवस्था इतिहासाच्या कचऱ्यात टाकली पाहिजे असं ते म्हणत. त्यांनी जातीवर आधारित व्यावसायिक बंधनं तोडण्याचं आवाहन करून लोकांना त्यांच्या आवडीच्या आणि क्षमतेच्या आधारे व्यवसाय करण्यास प्रवृत्त केलं. भारतीयांसाठी जागतिक प्रवेश सुलभ करणं आणि परदेशातील सर्वोत्तम अनुभव आणि पद्धती परत आणणं आणि भारतीय संस्कृतीचा सुगंध जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणं यावर त्यांचा ठाम विश्वास होता. विविध जातींच्या लोकांसोबत जेवण करण्यासह समाजातल्या प्रस्थापित प्रथांना त्यांना मोडीत काढायचं होतं. त्यांनी आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन दिलं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यावर भर दिला. 26 फेब्रुवारी 1966ला स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं निधन झालं.
अशा या महान देशभक्ताला आकाशवाणीचा क्रांतिकारक स्वातंत्र्यसेनानी भगवती चरण वोहरा यांचं देखील आज आपण स्मरण करत आहोत. 28 मे 1930ला ते हुतात्मा झाले होते. थोर क्रांतिकारक भगतसिंग यांचे सहकारी भगवती चरण वोहरा यांच्या पत्नी दुर्गादेवी वोहरा या देखील क्रांतिकारी चळवळीशी भगवती चरण यांचा जन्म 1903 मध्ये लाहोर इथं झाला होता.
जाएंगे।
शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात ते असहकार चळवळीत सामील झाले. सचिंद्रनाथ सन्याल यांच्या लेखनाच्या प्रभावानं ते लाहोरच्या नॅशनल कॉलेजमध्ये शिकत असताना क्रांतिकारी चळवळी आणि राजकारणात सहभागी झाले. 1926 मध्ये भगवती चरण यांनी भगतसिंग आणि सुखदेव यांच्यासोबत नौजवान भारत सभा स्थापन केली. 1928 मध्ये ब्रिटिश प्रशासनानं भगवती चरणच्या अटकेसाठी वॉरंट जारी केलं आणि मेरठ षडयंत्र प्रकरणात त्यांच्या घराची झडती घेतली आणि त्यांना भूमिगत होण्यास भाग पाडलं. भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना तुरुंगातून बाहेर काढण्यात सक्रिय भूमिका बजावणारे भगवती चरण आणि इतर साथीदारांनी त्यांची सुटका करण्यासाठी एक विस्तृत योजना आखली. ही योजना लवकरात लवकर अंमलात आणण्याच्या प्रयत्नात त्यांनी रावी नदीच्या काठावरील घनदाट जंगलात नव्यानं विकसित केलेल्या बॉम्बची चाचणी घेण्याचा प्रयत्न केला. 28 मे 1930ला परीक्षेदरम्यान भगवती चरण यांच्या हातातच बॉम्बचा स्फोट झाला. त्यात ते गंभीर जखमी झाले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला.
हंस के रुखसत करो हमको ऐ साथियों, पूरी करने हम अपनी कसम चल दिए.
भगवती चरण यांची क्रांतिकारी उद्दिष्ट त्यांच्या पत्नी दुर्गादेवी यांनी पुढे नेली. स्वातंत्र्य चळवळीत त्या पूर्ण समर्पणानं काम करत राहिल्या. अशा या महान क्रांतिकारकांना शतशः नमन. गाथा स्वातंत्र्य सेनानींची या कार्यक्रमात आज इतकंच. स्वातंत्र्यासाठी लढा दिलेल्या अशाच आणखी काही सेनानींविषयी जाणून घेऊया पुढच्या भागात.